नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 425 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,850 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 1500 रुपये, 1500 रुपये 500 क्विंटल आवक, जास्तीचा दर आहे 11,600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 820 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,380 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 90 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,340 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,225 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.